नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तारखेड्यात स्टेट बँकेत धाडसी चोरीचा प्रयत्न फसला. पाचोरा तालुक्यातील तारखेडा बुद्रुक येथील स्टेट बँक ऑफ इंडिया शाखेत तीन अज्ञात चोरट्यांनी धाडसी चोरीचा प्रयत्न केला. या घटनेने स्थानिक नागरिकांमध्ये चिंता निर्माण झाली. चोरट्यांनी रात्रीच्या वेळी बँकेत प्रवेश करताना शटरचे कुलूप तोडले आणि त्यानंतर टीव्ही शेडच्या बॉक्ससह सर्व्हर रूममध्ये राउटर व कन्व्हर्टरच्या वायऱ्या कट केल्या. त्यामुळे बँकेचे तंत्रज्ञानाचे नुकसान झाले. याशिवाय त्यांनी स्ट्रॉंग रूमचे कड्या आणि पुढील दरवाजाचे कडी कोंड्याही तोडले, पण चोरट्याकडून मुख्य तिजोरीची लॉक न उघडल्यामुळे मोठा अनर्थ टळला. याबाबत बँकेचे व्यवस्थापक तेजश्री जयंत भामरे यांनी चार मार्च रोजी सायंकाळी बँकेचे कामकाज आटोपल्यानंतर बँकेतील सुरक्षेची पाहणी केली आणि आपल्या घरी गेल्या. तुम्ही ताज्या घटना थोडक्या वेळात समजताच पाच मार्चच्या सायंकाळी आठ वाजता धनराज पाटील यांनी त्यांना फोन करून बँकेच्या शटरचे कुलूप तुटले असल्याची माहिती दिली. या घडामोडीच्या माहितीवर तात्काळ तेजश्री भामरे बँकेत पोहोचल्या आणि तिथल्या चोरट्यांनी केलेल्या नुकसानाची पाहणी केली. घटनेनंतर तेजश्री भामरे यांच्या फिर्यादीवरून पाचोरा पोलीस स्टेशनमध्ये भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस नुसार तीनशे एकतीस चार, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस नुसार तीन तीनशे पाच, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस नुसार तीनशे चोवीस, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस नुसार बासष्ट या कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अज्ञात तीन चोरट्याविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रकाश चव्हाण के हे घटनेची पुढील तपास करीत आहेत. या प्रकारामुळे तारखेडा बुद्रुक येथील नागरिकांमध्ये एकच धास्ती पसरली आणि बँकेतील सुरक्षिततेची उपायाची आवश्यकता निश्चितपणे अधोरेखित केली आहे. स्थानिक प्रशासनाने आणि पोलिसांनी या घटनेची गंभीरता समजून घेतल्याने अशा प्रकारे टाळण्यासाठी सुधारणा करण्याची आवश्यकता आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.